नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. चला मग मी म्हटलं होतं सासूबाईंना की आपण काहीतरी पपईचं बनवून घेऊ, कारण की आईने पपई आणून दिल्या होत्या आणि डिलिव्हरीमध्ये पपई खाणं खूप आरोग्यदायक आहे आणि दूध पण येतं असं म्हणतात. तर म्हटलं चला काहीतरी बनवायचं, पण सासूबाईला काही जमत नव्हतं, कारण की पंधरा दिवस होऊन गेले पपई तशीच राहून गेली होती. मग काय भाशी आली होती गावावरून. सासूबाईला म्हणायला गेलं तर त्यांचे कामं त्यांच्याच म्हणजे त्यांनाच भारी होत असते, कारण की त्यांना करता करता होते आणि कंबर दुखत असते. तर आपणही त्यांना सांगू शकत नाही, कारण की करत आहे बाई म्हणून तिला त्रास द्यायचा हे काही आपल्याला जमत नाही. म्हणून म्हटलं चल भाशी आली होती, भाशीकडे करून घ्यायचं. मग करायचं मलाच होतं, पण तिला सा सगळं सांगायचं होतं. किसून दे म्हटलं पपई, पपई तिच्याकडून किसून घेतली छान. आणि त्याच्यानंतर मग गंजामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि मीच मग बनवायचं ठरवलं, कारण की तिलाही काही जमत नव्हतं. ती आहे छोटी, आता दहावीमध्ये जाणार, छोटी असल्याकारणाने तेवढाही स्वयंपाक ती करत असते. तरी पण मी म्हटलं चल मीच करते, तू काही त्रास घेऊ नको. मग मीच म्हटलं चल मीच गेली आणि बाळाला झोपवून दिलं. बाळाला झोपल्यानंतर मी म्हटलं चल मीच करून घेते आणि करायला घेतलं. तर बघा छान असं भाजून घेतलं तुपामध्ये. भाजपर्यंत बाळाला बघत बघत करत होती. तिला म्हटलं तू फक्त फिरवत राहा आणि लक्ष ठेवत राहा. ती बघत होती, भाजी करत होती, चवळी घेतली होती, चवळीची भाजी ती करत होती साईडने आणि मी आपल्या इकडे करत होती. मग दोघी मिळून करायचं ठरलं, कारण माझ्याच्यानं जास्त वेळ उभं राहणं होत नाही. ती पण म्हणत होती मामी तुम्ही जास्त करत राहू नका. आणि मग काय केलं, छान तयार झालं आणि खरंच खूप छान असा हलवा तयार झाला. आणि हो, माझ्या मुलाला कधी तुपाचा आवडत नाही, त्याने थोडासाच खाऊन पाहिला पण त्यालाही खूप आवडला आणि सगळ्यांनाच आवडला. मग सासूबाईंनी पण खाल्ला आणि हो म्हणत होती छान झाला छान झाला, सगळ्यांनी खाल्ला. चला मग आवडल्यास आवडलाच आहे सगळ्यांना, तर मग काय खाऊनच घेते. सकाळी सकाळपर्यंत ठेवला आणि सकाळी पण खाऊन घेतला. रात्री छान झाला म्हणून सगळ्यांनी दिल खाऊन घेतला आणि मुलाला थोडंसं दिलं तर तो म्हणत होता अरे बापरे छान आहे, पण त्याला काही आवडत नव्हता. लहानपणीचा त्याचा व्हिडिओ भेटला हा भाग. आता हा मोठा झाला आहे आणि दुसरा मुलगा आला आहे, तर परत देऊचा जो लाड आहे तो लहानपणीचा लहानपणीपासून मोठ्या मुलाला जो लाड मिळतो पहिल्या मुलाला, तो लहान मुलाला नाही मिळत. म्हणून त्याचा जो व्हिडिओ मिळाला असं पाहून वाटतं की लहानपणी तो छान होता आणि खूपच मस्तीखोर होता. आता पण आहे आणि पहिलं पण होता. आहे बघा, ब्रश घेतला होता, ब्रश करत करत तो आम्हाला सांगत होता मी ब्रश करत आहे, मी ब्रश करत आहे. एक वर्षाचा व्हिडिओ. लहानपण वेगळंच असतं आणि मोठेपणी जे मस्त्या करत असते ते पण वेगळंच असतं, कारण की त्रासून जाते. आताच इतका त्रास देतो की छोट्या मुलाला मीच घेतो, मीच करतो, मीच मीच करतो असं म्हणतो. पण छोटा जेव्हा होता तेव्हा खूप क्यूट होता आणि छान होता. मलाही खूप लाड येते आणि व्हिडिओ बघत बघत आम्ही हसतो, पण त्याला वाटतं की माझे व्हिडिओ मस्त बनवून ठेवलेत, मी मग मी आम्ही बघत बघत त्यालाच दाखवत असतो. पहिल्या मुलाला जे काही भेटतं ते दुसऱ्या मुलाला कमी प्रमाणात भेटतं आणि पहिल्या मुलाचा राजा. चला मग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.